देवेंद्र फडणवीसांनी maharashtraचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली आहे. तिसऱ्यांदा फडणवीस maharashtraच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान झालेत. शपथविधीच्या दिमाखदार सोहळ्यातील अमृता फडणवीसांच्या उपस्थितीनं अनेकांचं लक्ष वेधून घेतलं. अनेक संघर्षाला तोंड देऊन फडणवीस समोर आल्याची भावना अमृता फडणवीसांनी व्यक्त केली आहे. पाहूया.
मी देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की.
देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांच्या पत्नी अमृता फडणवीसांच्या भावना काय असतील याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. दोन हजार एकोणीस मध्ये युतीला बहुमत मिळूनही देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्रीपदानं हुलकावणी दिली. एवढंच नव्हे तर सत्तेचा कौल असतानाही त्यांना विरोधात बसावं लागलं. अडीच वर्षात उद्धव ठाकरेंचं सरकार कोसळलं, पण फडणवीस मुख्यमंत्री म्हणून पुन्हा आले नाहीत. सत्तेत असतानाही उपमुख्यमंत्रीपद मिळाल्याची सल कुठं ना कुठं मिसेस फडणवीस म्हणजेच अमृता फडणवीसांच्या मनात असावी. अमृता फडणवीसांवरही त्या काळात खूप टीका झाली. त्यांना सोशल मीडियावर ट्रोल व्हावं लागलं. संयमामुळेच फडणवीसांना तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीपद मिळाल्याचं अमृता फडणवीसांनी सांगितलं.
खूप आनंद होतोय की त्यांची जी मेहनत आहे त्याला सफलता मिळालेली आहे. mahayuti आता एकत्रित आहे आणि पुढे maharashtraच्या प्रगतीसाठी त्यांनी वाटचाल आता आजपासून चालू केलेली आहे, याचा मला खूप आनंद आहे.
देवेंद्र फडणवीस परत आले तरी ते जनतेसाठी परत आल्याचंही अमृता फडणवीसांनी म्हटलं.
मैं इतना ही बोलूँगी कि देवेंद्र जी आप फिर आए हैं, जैसे आपने कहा था मैं पुन्हा येईन, आप आ चुके हैं, you have arrived. अब आप जो भी काम करेंगे लोगों के भले के लिए, उसके लिए हम हरदम आपका साथ देंगे.
फडणवीसांना त्या काळात जो मानसिक त्रास झाला त्याच्या अमृता फडणवीस साक्षीदार झाल्या. पाच वर्षांपूर्वी सोशल मीडियावर टाकलेल्या पोस्टमधल्या शायरीच्या ओळींची उजळणी त्यांना करावीशी वाटली.
जब हमारे साथ भाजपा के साथ धोखा हुआ था तब मुझे मैंने एक ट्वीट किया था, वो मुझे लाइनें याद है कि पलट के आऊंगी शाखों पे खुशबुएं लेके, फिजा की जद में हूँ, मौसम जरा बदलने दे. तो आज वो मौसम बदल चुका है, आज खिजा की जद का जो है वो कोई गम नहीं है. तो बहुत खुशी है कि आज हम उस, उस पड़ाव से भी बाहर निकले हैं और वो भी अव्वल नंबर से.
अमृता फडणवीसांचा शपथविधी सोहळ्यातला वावर लक्षवेधी होता. संघर्ष करणाऱ्या पतीला मिळालेलं यश पाहून मनोमन सुखावलेल्या अमृता फडणवीसांच्या चेहऱ्यावर वेगळीच चमक पाहायला मिळत होती. मनश्री पाठक, झी चोवीस तास, mumbai.
Zee चोवीस तास.